सकस असला पाहिजे. तुम्ही जर आहार सकस नाही घेत असेल, वेळेवर घेत नाही, तर तुमच्या शरीरामध्ये एच बी तयार होईल का? एच बी जर तयार नाही तर तुमचं भविष्य अंधकारमय. म्हणजे कसं का अभ्यास होईल का तुमचा? तुम्हाला अभ्यास करताना थकवा येणार, अभ्यास होणार नाही, झोप येणार नाही, कामं करणार नाही. म्हणजे एका एच बी आपल्या शरीरात जेव्हा कमी असते तर त्याचे किती धोके आहे, अभ्यास होत नाही, वारंवार तुम्हाला दवाखान्यात जावं लागते.
एच बी समजलं का सगळेले?
दवाखान्यात एच बी म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे, हिमोग्लोबिन.
त्याले विचारा लागते.
हा, एच बी म्हणजे आपल्या शरीरात जे रक्त आहे ते हिमोग्लोबिन.
रक्त हा.
हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त. डॉक्टरकडे गेल्यानंतर तो एच बी करते. आता तुमचं सर्वांचं काय केलं आपण तिथे एक सिकल सेल तपासणी केली आणि एक एच बी तपासणी केली. हिमोग्लोबिन तपासणी म्हणजे आपल्या शरीरामध्ये किती ग्राम रक्त आहे. तर जनरली आपल्या शरीरामध्ये मुलींमध्ये बारा ग्रामच्या वर रक्त असलं पाहिजे, तर आपलं रक्त नॉर्मल आहे, आपली एच बी नॉर्मल आहे. आणि त्याच्या खाली जर असेल, सातच्या जर खाली असेल तर आपण काय आहे आपल्या शरीरात काय आपण काय ॲनिमियाग्रस्त आहोत. ॲनिमिया म्हणजे ज्याला रक्त चढवा लागते. सातच्या खाली जर असेल तर त्या बाईला किंवा मुलीला रक्त चढवा लागते, म्हणजे तिला चक्कर येते, डोकं दुखते, अभ्यास होत नाही. असे कारण जेव्हा आपल्याला वाटते, आपण असं थोडंसं चाललं किंवा पायऱ्या चढलं, झाडू मारलं तर आपल्याला काय लागते, धाप लागते. तेव्हा आपण समजायचं की आपल्या शरीरातलं रक्त कमी झालं आहे. तर हे रक्तवाढीसाठी आपल्याला आहार चांगला घ्यावा लागणार. आणि आहारासोबतच जेव्हा ज्यांचं कमी होते त्यांनी काय घ्यायचं, गोळ्या घ्यायच्या. आता आम्ही गोळ्या दिल्या ना, त्या गोळ्या कशाच्या आहे, आयरन फॉलिक ॲसिड. तर त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे एच बी आहे ते वाढते. ज्या गरोदर बाई असते त्यांना आम्ही त्या-, तिला कसं बाळ असते ना, बाळासाठी तिला जास्तीचं रक्त लागते, तर तिला आम्ही दर महिन्याला त्या गोळ्या देतो. आणि ज्या किशोरी मुली आहेत त्यांनाही देतो. तर त्या गोळ्या तुम्ही घ्यायच्या. तर गोळ्या घेतल्यानंतर त्रास होते कोणाला, मळमळ वाटते, चक्कर येते, तर हे नॉर्मल लक्षण आहे, काही होत नाही कोणाला, संडास साफ होत नाही, तर याच्याने काही होत नाही. ती गोळी घ्यायची, कारण त्याच्यामुळे की नाही त्याच्यामध्ये काय असते, आयरन असते ना, लोखंड असते ना, त्याची चव थोडीशी लोखंडासारखी लागते ना, तर त्याच्यामुळे ते आपल्याला थोडंसं मळमळ वाटते. तर ती गोळी घ्यायची. आणि आहार, हिरव्या पालेभाज्या. आता सर्वांच्या घरी जांबा आहे, जांबामध्ये जे एक, अ, सफरचंद असते ना, सफरचंदा इतकंच विटॅमिन प्रोटीन सर्व जे काही आहे ते एका जांबामध्ये असते. म्हणजे तुम्ही एक सेब, आता पन्नास रुपयाचा एक सेब आहे मार्केटमध्ये, तर तुमच्या घरी फुकटामध्ये जांब आहे, तर जांब भरपूर खायचे. आणि मोसमामध्ये जेवढेही काही फळं येते ते सगळे फळं खायचे. पहिलेचे लोक फळं खात होते ना, आताच्या पोरी मा त्याला पाहिजे मंचुरियन, गुपचूप येते म्हटलं हॉटेलचं, तर खायचं त्याच्यासाठी मनाई नाही, कारण खातातच. पण आपल्या घरी आपल्याला जेवढं चांगलं बनवून खाता येते ते बनवून खायचं. ढोकळा आहे, इडली आहे, त्यामध्ये विटॅमिन तयार होते. तर ते घरचं खायचं, बाजारातलं कमी खायचं. त्याच्यामध्ये काय असते, ते जे लिक्विड टाकते ते वापरते ते किती दिवसाचं असते आपल्याला माहीतही नाही राहत. हं, तर ते खराब असते. तर तुम्ही अशी थोडी छोटीशी काळजी जर घ्याल तर तुमचं भविष्य कसं होईल, चांगलं होईल. म्हणजे अभ्यासात हुशार राहाल, तुमची मासिक पाळी चांगली राहील, भविष्यामध्ये तुम्ही जे आई होणार आहे तर तो त्रास होणार नाही.
ते झाला
आता अजून आपण एक आज एक तपासणी केली सिकल सेलची. तर सिकल सेल असा आजार आहे की तो अनुवांशिक आहे आणि आई वडिलांना असेल तर मुलांना होते.
तपासायला झाला. गाडीवर
तो रक्ताचा आजार आहे आणि सिकल सेलवर कोणताही औषधोपचार नाही जर वाहक असेल तर, कारण त्याचं आयुष्य कमी असते.
नाही, खडावल्यावर तेव्हापासून येतेच खरं. नाही नाही, खड्यावरून त्या गाडीवर आपण जातो ना, तेव्हा खड्याला येते, तेव्हापासूनच येत आहे ते.
त्यांना फक्त एकच असते की आपण त्याला रक्त देऊ शकतो, त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही.
बस होती येते आता.
तर आपण आता तपासणी केली तर त्याच्या दोन तपासण्या कराव्या लागते, सोल्युबिलिटी आणि इलेक्ट्रोफोरेसिस.
हो, चालते. आज जातो म्हणे वजन हो.
तर आपण इथे आता सोल्युबिलिटी केली, त्याच्यामुळे काय होते, जर त्याचं पॉझिटिव्ह असेल तर त्याला तिकडे लॅबमध्ये पाठवून आपण त्याची तपासणी करतो आणि तिकडे जर त्याचं पॉझिटिव्ह आलं तर मग त्याच्यामध्ये तो पीडित आहे की वाहक आहे हे समजते.
दुखते आता पहिल्या वेळेस दुखत आहे.
आणि तो जर रक्त तयार होते तो नॉर्मलच आहे, पण तो जर पीडित असेल तर त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, त्याला रक्त चढवा लागते वारंवार.
वजन केलं का? त्याचं पंधरा च्या वरतच असेल.
म्हणजे असं मला मारता पण नाही का, तर आपल्या पोरींची आतापासूनच काळजी घ्यायची, मुलगा असो की मुलगी असो, कारण मुलं पण मुलांनाही सिकल सेल होते आणि मुलींनाही, तसं नाही की मुलींनाच होते बा, तर मुलांना पण होते. तर आतापासून आहाराची काळजी जर सगळ्यात चांगलं जर औषध काही असेल तुमच्यासाठी तर आपला आहार आहे सर्वात चांगलं औषध बेस्ट मेडिसिनपेक्षा. कारण तुम्ही मेडिसिन किती खाणार आहे, मेडिसिन काय तुम्ही तेवढं खान तेवढ्या पुरतं तुमच्या शरीरामध्ये हो तयार होते.
एकदा रक्त तपासून येते.
पण तुम्ही जर आहार जर व्यवस्थित घेत असाल सर्व गोष्टीने, म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहे, सगळं जर असेल तर तुमच्या शरीरामध्ये रक्त तयार होईल. नाही तर अन्यथा तुम्ही किती गोळ्या खा, किती टॅबलेट खा, किती ब्लड चढवा, तुमच्या शरीरात रक्त तयार होत नाही. तर पाळीमध्ये, मासिक पाळीमध्ये काळजी घ्यायची, स्वच्छतेची काळजी, पॅड वापरण्याची काळजी, कपडे वापरत असेल तर कपडे धुण्याची काळजी, आपली आहाराची काळजी. आणि आपल्या आईला सांगायचं आपण, आपली आईच आपल्या सगळ्यात चांगली मैत्रीण असते. कोणतीही गोष्ट असली ना आपल्या आईला सांगायची. पोरी लाजते, घाबरते, काय सांगायचं आहे, मग पाळी आलीच नाही, मग कोणाकोणाला असते ना पाळी येत नाही ना, आठ आठ दिवस येत नाही, किंवा पाळी जेव्हा येते तेव्हा त्रास होते, सर्व पोरींना त्रास असते. कोणाला पोट दुखते, हे पोटात दुखते, कोणाला पाय दुखते, कोणाला कंबर दुखते, कोणाला कणकण वाटते. तर हे कसं नॅचरल आहे, नॉर्मल आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. तर जेव्हाही पाळी येते ना तर ह्या गोष्टी होत असते, तर घाबरायचं नाही. आपल्यापेक्षा लहान बहीण असते तिलाही समजून सांगायचं, घाबरायचं नाही. आता काही पोरींना आली असेल इथं किंवा काही नाही यायची असेल तर घाबरायचं नाही. हे एक नैसर्गिक आहे ना, खूप चांगली देणगी आहे आपल्या स्त्रीसाठी. माणूस आई होते का?
माणसांना पाळी येते का? नाही, तर बाईलाच येते. आणि निसर्गाची सर्वात एकदम सर्वात चांगली देणगी आहे की आपण आई बनतो त्या पाळीमुळे. म्हणून पाळीच्या दिवसामध्ये काळजी घ्यायची. आता आईला पण सांगायचं की मला चांगल्या क्वालिटीचे पॅड पाहिजे. हां, स्वस्त पॅड वापरायचे नाही. आपण शाळेत जातो, कारण स्वस्त पॅड वापरले तर ते खराब होते. तर चांगले पॅड वापरायचे, चांगला आहार घ्यायचा. शाळेत जात असाल तर घरून टिफिन घेऊन जायचा. टिफिन आपल्या सोबत असायचा. आपला टिफिन कुठेही खायचा, लाजायचं नाही, कारण जेवण करायसाठी लाजायचं नाही.